अकोले तालुक्यातील लव्हाळवाडी या ठिकाणी सोमवार दिनांक 26 जानेवारी रोजी हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नारीशक्तीचा जागर आणि सौभाग्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या परंपरेत शेकडो आदिवासी महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिलांनी पारंपरिक रीतिरिवाजाने हळदी कुंकू व वाण घेऊन परंपरेचे जतन केले. समारंभाला आदिवासी महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती पाहावयास मिळाली. कार्यक्रमादरम्यान आदिवासी नृत्य, पारंपरिक गाणी व सांस्कृतिक सादरीकरणांनी वातावरण अगदीच रंगतदार झाले. महिलांमधील उत्साह आणि आनंदाचे वातावरण पाहून उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमात स्वर्गीय लोकनेते अशोकराव भांगरे यांच्या कार्याची आठवण साजरी करण्यात आली. तसेच त्यांच्या विचारांना उजाळा देखील देण्यात आला. यावेळी अनेक महिलांचा सन्मान देखील करण्यात आला. या प्रसंगी जयश्रीताई देशमुख, लक्ष्मण पोकळे, सरपंच घाटगर, एकनाथ गांगड, माजी सरपंच घाटगर, रामचंद्र उघडे, सरपंच पांजरे, ज्ञानदेव उघडे, उपसरपंच पांजरे, पांडुरंग उघडे, सोमनाथ केव्हारी, प्रकाश सोनवणे, किसन गिहिरे, ममताताई खडके, ढवळा पोकळे, अर्जुन खोकडे, कुशाबा पोकळे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच लव्हाळवाडी व परिसरातील महिला माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. हा कार्यक्रम सुनीताताई अशोक भांगरे, सदस्या, जिल्हा परिषद अहिल्यानगर व व्हाईस चेअरमन, अगस्ती साखर कारखाना अकोले यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. Aawaj Sahyadricha करिता संपादक शुभम फापाळे, अकोले, अहिल्यानगर.